श्री गजानन महाराज की जय. श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्टचा आजचा आपला भाग आहे भाग 139, श्री गजानन विजय कृपा आशीर्वाद, भाग 1. जय गजानन. इसवी सन 1939च्या सुमारास रामचंद्र पाटीलांनी पंढरपूर क्षेत्री जाऊन संतकवी श्री दासगणू महाराजांना श्री गजानन चरित्र लिहिण्याची विनंती केली. त्यानुसार दासगणू महाराज शेगावला आलेत. ग्रंथलिखाणाची पूर्वतयारी झाली आणि नंतर सलग 21 दिवसात 21 अध्याय दासगणू महाराजांनी सांगावेत आणि लेखकांनी लिहून घ्यावेत या पद्धतीने ती पोथी पूर्ण झाली. पोथीचे लेखनिक आदरणीय छगन काका बारटक्के यांनी सांगितल्याप्रमाणे प्रथम दासगणू महाराज विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करणार आणि नंतर गजानन महाराजांचा आशीर्वाद घेऊन श्री गजानन विजय लिखाणाचं काम सुरू करणार. भगवंताचे अधिष्ठान प्राप्त झाल्यानंतर पोथीनं चमत्कार घडविला नसता तरच नवल. श्री गजानन विजयची निर्मिती झाली आणि त्या माध्यमातून हजारो भाविक शेगावच्या वाटेवरील वाटसरू झालेत. समर्थ सद्गुरू गजानन महाराजांचे कृपापात्र झालेत आणि आजही होत आहेत. काही दिवसांपूर्वी अनेक लोकांनी हा ग्रंथ स्वतः लिहून काढला. तसाच मीही तो एका वहीत व्यवस्थित लिहिला. माझी बहीण सौ सुहास जोशी हिने तर 21 दिवसात तो लिहून पूर्ण केला. आम्हा दोघा बहीण भावांनी हा ग्रंथ आमच्या आईला समर्पित केला. आम्ही स्वलिखित ग्रंथ आईला समर्पित करण्याचं कारण आईच्या जीवनात श्री गजानन विजय ग्रंथाचं आणि त्यायोगे गजानन महाराजांचं स्थान फार मोठं आहे. सुमतीताई बापट आमच्या आईचं नाव. वावोशी तालुका रायगड तिचं माहेर. वास्तविक तिच्या माहेरी कुणालाही गजानन महाराजांविषयी म्हणावी अशी माहिती नव्हती. पण म्हणतात ना, सर्व योग ठरलेले असतात. गजानन महाराजांनी एका विशिष्ट कार्यासाठी तिची निवड करायचं ठरवलं होतं. आमचं कुटुंब मोठं होतं. वडिलांची नोकरी होती, पण घरात हातभार आवश्यक वाटल्याने आईने विविध खाद्यपदार्थ करण्याचा उद्योग करायचं ठरवलं. आमच्या शेजारी लिमये काकू राहतात. एक दिवस त्या गजानन विजय पोथी वाचन करीत असताना आईनं त्यांना पाहिलं व पोथीविषयी चौकशी करून मला वाचायला द्याल का असं विचारल्यावरून त्यांनी आईला गजानन विजय ग्रंथ देऊ केला.
व हा ग्रंथ तुम्हाला निश्चित आधाररूप ठरेल असं सांगितलं. आईला ग्रंथ वाचताना पाहून वडिलांनी चौकशी केली व त्यांचा ग्रंथ वाचून परत करा, आम्ही तुम्हाला ग्रंथ आणून देऊ असं म्हटले. आणि आईला त्या काळी रुपये 3.5 खर्च करून श्री गजानन विजय ग्रंथ देऊ केला. ही 1967ची घटना. आता आईला तिचा स्वतःचा ग्रंथ मिळाला. त्यातून आईने जसा वेळ मिळेल तसं ग्रंथ वाचन हे धोरणच स्वीकारलं. काम करीत जायचं, ओव्या वाचित जायच्या. महाराजांच्या कृपेने तिचं काम भरपूर वाढलं. नाशिकात टिसोळकर यांचं चहाचं दुकान होतं. आईने त्यांना खाद्यपदार्थ ठेवण्याविषयी विचारलं. महाराष्ट्र भंडारमध्ये आईला रोज पिंपभर वस्तू पुरवाव्या लागत. आईवर कामाचा ताण वाढला, पण आईचं वाचन त्यातही सुरू होतं. ओव्या वाचायच्या, काम करायचं. पोथीला प्रदक्षिणा करीत महाराजांना म्हणायचं, महाराज असं मध्येच सोडून काम करणं काय बरोबर वाटतं का हो? मला पोथी पाठ झाली तर सलग नाही का मी म्हणू शकणार? असं महाराजांना म्हणत असतानाच काम करणं, पोथी वाचणं क्रम सुरू होता. आणि एक दिवस आईला महाराजांनी जाणीव करून दिली की तुला पोथी पाठ झाली आहे. अशात आईच्या परिचयातील एक घाटे म्हणून बाई होत्या. त्यांना गजानन महाराजांचं फार होतं. एका प्रकट दिनाला त्यांच्या घरी त्यांनी आईला प्रसाद वाटपाची जबाबदारी दिली. ती स्वीकारताना आईने त्यांना सांगितलं, मी प्रसाद वाटपाचं काम करेन, पण मी कुणाशी बोलणार नाही वा कुणीही माझ्याशी बोलू नये. त्या प्रकट दिनाला प्रसाद वाटत असतानाच आईनं पूर्ण गजानन विजयचं पारायण केलं. तोच आईचा पहिला आणि अप्रसिद्ध असा पारायणाचा कार्यक्रम. पुढे आईनं आजूबाजूच्या काही मुलांना एकत्र बसवून त्यांच्या हाती पोथी देऊ केली आणि स्वतःला पोथी पाठ झाली आहे का याची परीक्षा करून घेतली. एवढा मोठा गजानन विजय ग्रंथ मुखोद्गत असणं ही आजही विशेषच गोष्ट आहे. परंतु 1973-74च्या सुमारास म्हणजे 45-46 वर्षांपूर्वी तर प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आश्चर्याचा भाव आणणारी ही गोष्ट होती. तेव्हा घाटेबाई आईला त्यांच्यासोबत शेगावला घेऊन गेल्या आणि त्यांनी आईचा परिचय पुरुषोत्तम हरी पाटलांशी करून दिला. मुखोद्गत झालेला हा ग्रंथ आईने त्या काळीच एका मोठ्या वहीत व्यवस्थित लिहून काढला. आईला मनातून वाटत होतं की हा ग्रंथ पुरुषोत्तम हरी पाटलांनी पाहावा व निदान त्यातून 4 ओव्या वाचाव्यात. त्या काळी शेगावहून महाराजांची पालखी अगदी हत्ती घोडे लव्या जम्यासह वेगवेगळ्या ठिकाणी जात असे.
तशी ती नाशिकला येत असे. तेव्हा नाशिकला पालखी आली होती. आईने पुरुषोत्तम दादांना पोथी दाखवून तिची इच्छा बोलवून दाखविली. पण त्या दिवशी गजानन महाराजांची योजना काही वेगळी होती. पुरुषोत्तम दादांनी पोथीची 2 पानं वाचली. नंतर त्यांना झालेल्या प्रेरणेवरून त्यांनी ती पोथी हत्तीच्या सोंडेत दिली. हत्तीने ती वर अंबारीत दिली. काही सेकंदांनी हत्तीने ती पोथी पुन्हा आईला दिली. त्या पोथीसोबत 2 फुलंही आईला आशीर्वादरूपी प्राप्त झालीत. आईने ते सर्व सांभाळून ठेवलं. आजही आई मुखोद्गत पारायणाचे कार्यक्रम करते तेव्हा महाराजांसमोर ती आशीर्वाद प्राप्त पोथी असते. तेव्हा आजच्यासारखा इलेक्ट्रॉनिक माध्यमांचा सुळसुळाट नव्हता, पण भक्तांकडून भक्तांना सुमतीताईच्या पाठांतरित पोथी पारायणाविषयी समजत गेलं आणि विविध ठिकाणी आईचं पोथी वाचणं, खरं तर पोथी म्हणणं सुरू झालं. भक्तगण आग्रहाने आईला त्यांच्यासोबत शेगावला चलण्याचा आग्रह करू लागले. महाराजांनी या माध्यमातून आईला वेगवेगळे अनुभव देऊन तिच्याकडून दीर्घकालीन सेवा करून घेण्याचं जणू योजिलंच होतं. असंच एकदा पुण्याच्या काही भक्तांसोबत स्वतंत्र बस करून आई शेगावला जायला निघाली. श्री शिंत्रे यांनी ती सहल आयोजित केली होती. बसमध्ये प्रवासात केव्हा तरी आईचा डोळा लागल्यासारखं झालं आणि आईला काहीसं असं दिसलं की समोर एक खुंटी आहे आणि त्या खुंटीवर एक निळा कोट टांगून ठेवला आहे. आईनं शित्रेंना म्हटलं, शित्रे, समोर खुंटीवर निळा कोट टांगून ठेवलेला दिसतो आहे. त्यावर शित्रे बोलले, अहो ताई, ही बस आहे, इथे कशाची खुंटी आणि कुठला कोट? त्यांचं बोलणं तिथेच संपलं. बस शेगावला पोचली. सर्वांनी व्यवस्थित दर्शन घेतलं. पारायण मंडपात आईचं बसून झालं, चिंतन झालं. सर्व बाहेर मोकळ्या जागेत जमले तो शिंत्रे कुठे दिसेनात. आई बाकीच्यांना म्हणाली, हे काय, शिंत्रे कुठे दिसत नाहीत? इतक्यात समोरून घाईघाईने शिंत्रे येताना दिसले. ते म्हणाले, ताई चला लवकर, आपल्याला एक विशेष व्यक्तीची भेट घ्यायची आहे. आपल्याला त्यांनी 5 मिनिटे भेटण्याचं मान्य केलं आहे. मी तुमच्याविषयी त्यांना बोललो आहे, चला लवकर. आई त्यांच्या मागून चालू लागली. तेव्हा विशेष लोकांसाठी वरील मजल्यावर सोय केलेली असायची. दोघेही वरच्या मजल्यावर पोचले. एका खोलीत पलंगावर एक गृहस्थ बसले होते. अंगावर पांढरे शुभ्र धोतर व पांढरा स्वच्छ शर्ट. शिंत्रे त्यांचा परिचय करून देणार इतक्यात त्या दोघांचीही नजर समोरील भिंतीवर गेली. भिंतीवर खुंटी होती आणि खुंटीवर टांगला होता निळा कोट.
आईनं चमकून शिंत्रेकडे पाहिलं. त्यांच्याही चेहऱ्यावर संमिश्र भाव उमटले होते. त्या कोटकडे पाहून आई उद्गारली, श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन. श्री गजानन विजय कृपाशीर्वादचा भाग 2 पुढील अनुभव क्रमांक 140 मध्ये.
जयंत वेलणकर ह्यांनी शब्दांकित केलेले, पौर्णिमा देशपांडे हिच्या आवाजात आणि नचिकेत क्षिरे प्रस्तुत श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्टचा हा भाग. हा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. तुमच्याकडे असे काही अनुभव असतील तेही आमच्यापर्यंत पोचवायला विसरू नका. डॉक्टर जयंत वेलणकर आणि मी पॉडकास्टरचे डिटेल्स खाली शो नोट्समध्ये दिले आहेत. दर गुरुवारी नवीन अनुभव ऐकण्यासाठी मी पॉडकास्टर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इतरांना पण शेअर करा. तुम्हाला जर घरी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांची उपासना करायची असेल तर त्यासाठी डॉक्टर जयंत वेलणकर यांनी रेकॉर्ड केलेल्या साधनेचा आपण लाभ घेऊ शकता. त्याची लिंक खाली दिलेली आहे. मी पॉडकास्टरचे इतरही पॉडकास्ट नक्की ऐका. पुन्हा भेटूया पुढच्या गुरुवारी एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन.